पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र माघारीच्या बुधवारी पहिल्या दिवशी एकही अर्ज माघार घेण्यात आला नव्हता. मात्र गुरुवारी एकूण 14 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. या प्रक्रियेमुळे निवडणुकीचे एकूण समीकरण काही प्रमाणात बदलताना दिसतंय. माघार घेतलेल्या उमेदवारांमध्ये अवधूत भुजुगडे, महेश दळवी, यश कडाळे, सुजाता पाटील, धीरज पाटील, कपिल चव्हाण, किरण गावडे, निर्मला दिवटे, यास्मिन मानगावे, मनीषा आलासे, शरद आलासे, दीपांजली पोमाजे, प्रमिला जाधव आणि राजेंद्र घारे या 14 सदस्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे काही पक्ष उमेदवारांनी भरलेले अपक्ष अर्ज मागे घेतलेत. अपक्षांशी अंतर्गत समन्वय साधण्यासाठी पक्षांनी केलेल्या प्रयत्नांचा परिणाम असल्याचं सांगितलं जातं. निवडणुकीसाठी दाखल झालेले एकूण 116 अर्जांपैकी 14 अर्ज माघार घेतल्यानंतर 102 अर्ज शिल्लक राहिलेत. त्यामुळे अनेक प्रभागात आता सरळ साधी लढत ही बहुकोणी संघर्ष हे चित्र स्पष्ट होऊ लागले. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या सातही अर्जांपैकी एकही अर्ज मागे घेण्यात आलेला नाही. त्यामुळे नगराध्यक्ष पदाची लढत सात उमेदवारांमध्ये तगडी आणि बहुकोणी स्वरूपाची राहणार असल्याचे संकेत आहेत. माघार प्रक्रियेचा अंतिम दिवस जवळ आल्यानं राजकीय हालचालींना गती आली आहे. अनेक प्रभागात उमेदवारांची संख्या कमी झाल्यानं प्रचाराची रणनीती नव्यानं आखली जात असून शुक्रवारी अंतिम दिवशी आणखी काही उमेदवार माघार घेण्याची शक्यता वर्तवली जाते.